जळण होते नुसती.
माझं काय, माझं आलं मध्येच आलं. ए फॅन लाव खुशा, तिकडचं लाव, तिकडचं लाव.
ते लग्नानंतर जेवण नव्हतं बोलवायचं का ते? आता काय तुम्हाला
जय जयकारा अब स्वामी.
जेवण तर झालेलं आहे, फक्त मशरूम मी मगाशी साफ केलेत आणि ते वाटण काढून घेतले. बघा, भात, डाळ आणि इथे भाजी टाकून घेते.
जेवायला बसलोय तर बघा इसके चिऊ पिऊ मिऊ माऊ खुशी ए बाबू शरू आणि अजून इथे.
Guys, good morning. So welcome back to our YouTube channel Mister Sandy Missus Komal. ते मी ब्लॉग स्टार्ट केला, यांनी केला माहिती आहे, कारण की ना सकाळी सकाळीच ते बाबूला घेऊन ज्यूस प्यायला गेलेत आणि थोडंसं शॉपिंग करायची होती त्यांना कपड्यांची. आणि आज आहे स्पेशल आपला भाऊबीज, सगळ्या बहिणींचा भावांचा असा एकत्र येण्याचा सण असतो, कारण की ज्यांचं पण लग्न झालं वगैरे भरपूर लांब गेलेले असतात त्यांना भावाला बहिणीला भेटायला मिळतं आणि दिवाळी संपल्यानंतर असं असं ते एकमेकांचा फ्री होऊन येतात. तर बही ह्या म्हणजे भाऊबीजमध्ये बहीण भावाला बोलवते. सो भावाला बोलवले आणि वहिनी पण येणार आहे आज आणि माझ्या बहिणी पण येणार आहेत. सो व्लॉग नक्कीच कंटिन्यू एंडपर्यंत बघा. आणि आमची भाऊबीज झाली की आम्ही दा यांच्यासोबत ताईकडे जाणार आहे, म्हणजे माझ्या नंदांकडे जाणार आहे. काल आम्ही एक ताईंकडे जाऊन आलो, ते पण तुम्हाला या ब्लॉगमध्ये बघायला मिळेल. रात्रीचे आम्ही जाऊन आलेलो तिकडे. आणि आज विचार करतोय एका ताईकडे जायचं की दोन ताईकडे जायचं, बघूया आता कसा ब्लॉग कंटिन्यू करा नक्कीच तुम्ही. सो पटकन आता मी थोडंसं जेवण अर्धंच बनवून झालेलं मगाशी आंघोळीच्या आधी मी बनवून ठेवलेलं वाटण वगैरे, तर आता बोलली आंघोळ करून थोडंसं एक्स्ट्राचं बनवते. आणि ना हे ना शॉपिंग करायला गेले स्वरूसोबत, स्वरूने ना फक्त हगीजवरतीच गेले, पॅन्ट पण नाही घातलं, असंच गेलं येडा. तर ना टॉयलेट वगैरे पण केले असेल ना, फोन पण केला या म्हणून, बघू आता येईल तो. कारण ना मम्मी पप्पा गावाला गेलेत आणि त्याला सवय म्हणजे उठल्यावरती ना एक दोन राऊंड तो मम्मी पप्पांकडे मारतो, तर ना त्याला सारखी आठवण येते मम्मी पप्पा आई बाबा आई बाबा, तर त्याच्यामुळे त्याला थोडंसं फिरून आणायला लागतं उठल्या उठल्या, म्हणजे तो डोक्यातनं थोडं विसरतो. तर चला आता थोडीशी रांगोळी काढून घेते पहिलं. पूजा अजून काढली नाही, म्हणजे मला असं चांगलं वाटत होतं ठेवायला, म्हणून बोलली राहून दे अजून दोन तीन दिवस, म्हणजे आजचा दिवस लास्ट ठेवेल आणि मग उद्या मग हे रांगोळी वगैरे पण स्वराजने काही खराब नव्हती केली म्हणून बोलली अजून ठेवूया आपण. तर इथे मस्त सगळं पूजा वगैरे झालेली आहे, या देवीचा हार पडला आहे.
तर किती छान वाटते बघा, मस्त वाटते ना. तर जेवण तर झालेलं आहे, फक्त आता मशरूम मी मगाशी साफ केलेत आणि ते वाटून काढून घेतले बघा. भात, डाळ आणि ते भाजी टाकून घेते. आज ना जे व्हेजचा वार आला म्हणून व्हेजच बनवायला लागला, तर नॉनव्हेज बनवणार होती पण गुरुवारचं कोणी खात नाही जास्त म्हणून नाही बनवलं. तर आणि साडी वगैरे पण घालायची. खूप गरम होते म्हणजे एक्स्ट्राच या महिन्यात जास्तच गरम होते, लास्ट मंथपेक्षा ह्या महिन्यात जास्तच गरम होते. तर असं साडी वगैरे एकदम डेंजर. संध्याकाळचं बरं वाटतं, म्हणजे मी संध्याकाळची पाच सहा नंतर जर घातली तर रात्रीपर्यंत घालून ठेवते, पण सकाळची एवढं गरम होतं ना दुपारी वगैरे का विचारूच नका. आणि गॅलरीत पण एवढं ऊन आलं ना, खूप डेंजर असं गरम होतं आहे. तर बोलली सगळं आवरलं ना जेवण वगैरे, जेवण वगैरे झाल्यावरती मग भाऊबीज करणार. सो ब्लॉग नक्की कंटिन्यू बघा आणि ज्यांनी लाईक शेअर सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी चॅनलला जाऊन सबस्क्राईब करायला विसरू नका.
हे गाईस, तर आज भाऊबीज आहे आणि भाऊबीजच्या दिवशी सर्वजण आलेले आहे घरी. तर कोण आलं माहिती तुम्हाला? काल तर आपण कधी तिकडे भाऊबीज करून आलतो. आणि बघा इसके बिचारी तयारी करते, लेट करते, कारण सर्वात पहिले तिने काय केलं, जेवण केलं भावासाठी. कोणची भाजी केली माहिती आहे?
ब्लॉग पण काढला थोडेसा.
काढला गुड गर्ल. आणि मी आलो शॉपिंग करून, शॉपिंग केलेली आहे एसकेच्या भावासाठी.
आणि माझी जी साडी ना पूर्ण अशी हेवी आहे.
बाबा एवढा भारी कपडा घेतला ना, जो कपडा आपला व्हायरल झालता ना तो कपडा घेऊन आलोय, एवढा भारी ना, एक नंबर. आणि हे बघ क्वालिटी घेतला, नाग नाग भावाला त्याच्या नाग आणि तिचा भाऊ म्हणून नाग घेतला त्याला पण खुश होईल.
मी माहिती का काय खुश होईल ना.
बोले भावा दिला बहिणीने भारीवाला गिफ्ट फायनली.
इकडे.
आता आम्ही जेवायला बसलोय. तर बघा इसके चिऊ पिऊ मिऊ माऊ खुशी ए बाबू शरू आणि अजून येतोय मामा, बाबूचा मामा येतोय भाकऱ्या घेऊन.
बाबूचा मसाला.
भात आहे आणि भाजी केली आहे इकडे. भाजी इसकी मला मशरूमची
व्हेज केले, मशरूम
मशरूम स्पेशल.
भाजी आहे.
स्पेशल केले. व्हेजमध्ये ना पनीर नाही खावत, मला तर नाही आवडत, म्हणजे त्यांना आवडत असेल पण कालच खाल्लेलं आहे मी लोकांनी म्हणून.
मग काय आवडतं?
रेडी जेवायला बसले आम्ही.
बहिणी सगळे आवरून कधीच्या रेडी होऊन बसल्या, आमच्या भावालाच टाइम लागतो.
काय केलं सगळं? सगळे वेगवेगळे कलर आहेत. आई शपथ, मी त्या घालणार तुझी.
मल्टी कलर.
राईस. तर आता भाजी सर्व जेवायला बसले. तर मी तर पहिले ना मी जेवणार नव्हतो, मी काय अंडी बॉईल करायला टाकलेले.
चांगलं असतं काय? चांगलं
तर इसके बोलते खा. आता बघू इसके आजची टेस्ट.
नाही, गुड्डीने कांदा.
पुढे टाकलं दर, कुठे टाकलं?
चिकन पण फेर वाटतं आज,
चिकन पण फेमस आहे.
मी बोललो ना चिकन.
मस्त आलं बघ. कसं होतं इसके?
तू असं ठेव ना गपचूप.
क्या कैसे लग रहा खाना?
चिकन दे, चिकनच आहे ना, माहित नाही.
चिकनच आहे.
आमचा बाबू व्हेज ना जेवायला बा, अंडावाला अंडा घे अंडा.
अंडा दे, अंडा
तुझी भाजी आहे. काय पाहिजे तुला?
बाबू तो कोणावर रे?
दे.
दादावर.
यार भाजी अंडा पण फ्राय करून द्या.
बोल अंडा खाओ पिओ.
भारी लागेल,
ए पपी दे, पपी दे, पपी दे.
उद्या बोलवायला.
तुला भारी लागेल माहिती आहे.
अंडा अंडा दे त्यांना.
आ तू अंडा टाक त्याच्यात.
बस काढते का नाही तुझी?
हसायची ऍक्टिंग कर.
मागच्या वेळेस एवढं भारी बोललेली, आता नाही बोलणार.
काहीतरी बोलली कुठे आलंच नाही.
रक्षाबंधनचं होतं.
काय बोलली ती?
अरे जरा शांत बसा ना.
गुड्डे मग हे जाऊ दे, मोठं नाही कापून जवळून दिसतं मला, लय जवळून दिसतं मला.
काय
जाऊ दे, ऑकवर्ड नको, चांगलं आहे, लांबून नाही दिसत. विसरू नको काय करायचं.
अगं माझे पण एक आला होता कधीतरी, मला आठवतोय.
इथे कशाला बघते, इथे कशाला बघते?
ही राख्या विसरलो आपण.
कॅन्डिडेट म्हणून ते बस झालं.
बस बस
हे घेऊन जा.
घेऊन जा नाही, दे नीट.
ये बस. सत्तर सत्तर मारून
घेऊन बिऊन नाही जाणार.
तो बघ बॉक्स तुझा. हा
थांबा थांबा,
थांबा ना, तो होऊ दे ना पहिले. हा घे आता.
एक फोटो घे.
घेते बाबा.
सो मच गरम.
नको मला नाग आणला ना.
दे कातोडी
म्हणजे बघून आला.
गाडी काय करून
उचक पचक वाटलंच तू करून येईल.
खोल ना नागाचा आहे.
आतमध्ये जाऊन बघितलंय ना
वन टू थ्री.
ए, नाग ना, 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 ना.
तिला मॅचिंग आहे.
नागपंचमीला घाललेला आमच्याकडे मी आता. Thank you.
ते नागांचं कलेक्शन.
तू बस दोन मिनिटं.
ते लग्नानंतर जेवण नव्हतं बोलवायचं का ते? आता काय तुला
काय ग? Buy one get one free.
बस तू दोन मिनिटं.
अरे घे.
भारी ट्रिक वापरल्या म्हणतू.
नंदा बसा, नंदा नंदांनी बसा.
मग कसा आयडिया करतो ना इसके.
गुड्डेला डेंजर आहे.
अरे काय करू?
आईस्क्रीम
हा बाबा इथे शोरो, हे बघ शोरो इथे बघ, हे बघ माऊ, हे बघ काही गाडी घे, गाडी बघ, हे घे बाबूला घे.
मोबाईल घे. थांब बाबू, जय जय करून दे.
हे दुसरं होते नुसती.
माझा काय, माझा आलं मध्येच आलं.
किती खूप गरम होते.
ए फॅन लाव खुशा, तिकडचं लाव, तिकडचं लाव.
इकडे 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 हे आलं तुझ्या पाठी.
जय जयकारा जय जयकारा
आपण नाही लाव.
अप स्वामी.
कुठं आता?
तर आता आम्ही चाललो आमच्या दीदीकडे चाललोय, तर तिकडे भावीज करायला. तर कसा वाटतं हा कलर कपड्याचा? इसके लय आवडला आणि मला इसकी साडी आवडली आणि बाबूच्या.
मला खूप आवडला. मी ना फक्त फोटो ओपन पण नाही केले, फोटो जास्त ओपन पण नाही केला मी, लांबूनच बघितलं बोलली घ्यायचं आणि ओपन डाउनलोड झालं तर बघितलं अजूनच भारी.
हा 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 ना, काहीतरी युनिक वाटतंय जरासा असा, मग घेऊन टाकला.
मस्त वाटतं.
काय पोलीस आली गाडीच्या मागे आपल्या?
हे बाबूच चाललंय.
हा नाही ना.
आम्ही कुठे कपल सॉन्ग ऐकायचं आता बघा काय ऐकतोय बघ गाडी मागे. असं वाटतं काय ॲम्ब्युलन्स मध्ये चाललंय असं वाटतं. बस आलो. स्वरू आंबा कुठे दाखव. स्वरूला आंबा आवडली.
ज्युसर आहे तो. वाट मी वाटण पण होतं ते.
दुसरं
मग आता ज्यूस बनवेल. हा,
बस
फेकून द्यायला.
घे फेकून दे.
<laughs>
काय आलं?
एवढे लाजायला काय, बाबू सारखे लाजतात. काय कोणती पोरगी बोलली तशी.
पोरी पण बोलेल ना मला. पोरी पण बोलेल ना.
बोलतात बोलतात.
हा.
<laughs>